म्हापशातील सुप्रसिद्ध श्री बोडगेश्वर देवस्थान समितीनं पैसे उकळण्याच्या नादात भाविकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना परवानगी दिली होती की काय, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. कारण या समितीनं चक्क अन्न व औषध प्रशासनाची परवानगी नसलेल्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना स्टॉल लावण्यास परवानगी दिल्याचं उघडकीस आलंय. आश्चर्य म्हणजे सलग 3 दिवस एफडीएचे अधिकारी छापा टाकून हे स्टॉल बंद करतात, पण रात्री उशिरा मुजोर विक्रेते एफडीएच्या डोळ्यात धूळ फेकून पुन्हा धंदा सुरू करतात. यातील बहुतांश विक्रेते हे हिंदी भाषिक आहेत. हे विक्रेते अतिशय गलिच्छ पद्धतीने बिर्याणी आणि गोबी मंचुरियन बनवून विकत असल्याचं छाप्याच्या वेळी उघडकीस आलं. अखेर या परप्रांतीय व्यावसायिकांची पाठराखण कोण करत आहे असा सवाल आता उपस्थित केला जातोय. दरम्यान श्री बोडगेश्वर देवस्थान समितीनं घेतलेल्या या निर्णयामुळं आता गोव्यातील सर्वच जत्रोत्सवावर एफडीएची करडी नजर राहणार आहे. श्री बोडगेश्वराच्या जत्रेत नेमकं काय घडतंय पहा खास डिजिटल वृत्तांत. गोव्यातील कुठल्याही जत्रेमध्ये कसलाही व्यवसाय करण्यासाठी संबंधित देवस्थान समितीकडून सशुल्क परवानगी घ्यावी लागते. ही परवानगी देताना संबंधित व्यावसायिक कायद्याचं पालन करतो की नाही आणि त्याच्याकडे प्रशासकीय यंत्रणेचे व्यवसाय करण्यासाठी लागणारे परवाने आहेत का याची खातरजमा करून घेणं अनिवार्य आहे. मात्र श्रीदेव बोडगेश्वर देवस्थान समितीनं परवानगी देताना पैसे कमवण्याच्या नादात एफडीएचा परवाना नसलेल्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना स्टॉल थाटण्यास परवानगी दिली होती असं आता समोर आलंय. याला म्हापसा पालिकेने देखील साथ दिली होती असं 20 जानेवारीच्या छाप्यात उघडकीस आलंय. तेव्हा एफडीएच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तात्काळ विक्री बंद करण्याची सूचना केली होती. ऐकूया हा व्यापारी नेमकं काय म्हणतोय.
प्लीज खाली करो ये.
अभी कहाँ जाएगा सर, इतना साल अब लेके आप ही बताओ ना.
नहीं तो हमको आपके खिलाफ एफआईआर फाइल करना पड़ेगा.
अभी सब पैसा भी दे दिया सर, अभी ऐसे कंडीशन में कहाँ जाएंगे?
पैसा किसको दिया है?
मंदिर वाला लेके गया,
कितना
कितना
म्यूनसिपालिटी लेके गया.
कितना
लेके गया पैसा?
ये देखो ना, स्लिप है मेरे पास.
कितना लेके गए?
हाँ जो कितना?
कितना? 20,000?
नहीं, वो भी है, आप देख लो ना, अभी ऐसे ले देखो.
कब दिया है?
अभी कल ये म्यूनसिपालिटी लेके गया है.
हर दिन लेके जाता है?
कब गया?
नहीं नहीं, वो एक साथ में लिया. देखो
कितना?
कितना लेके जाया?
देखो, ये 10,400 मुंशी मंदिर को दिया और ये म्यूनसिपालिटी को 11,000 दिया.
हाँ
हाँ, और कौन लेके गया?
हाँ,
और कोई नहीं लिया अभी के अभी.
टोटल 20,000 हुआ.
आपके पास FDA का लाइसेंस है?
नहीं, वो सर बोले कल हम ऑफिस में आके बनवा लेंगे ना, बोले सर.
हाँ, तो शॉप बंद करो ना.
अरे लाइसेंस नहीं है तुम्हारे पास?
अब मेले में लाइसेंस कहाँ बनता है मैडम?
क्या बोलता है रे तू?
इसके पहले नहीं आया था, मैं नहीं आया था, बता के नहीं गया था उस दिन.
ऐसा आप बताए थे सर, लेकिन अभी पैसा जमा कर दिया तो अभी कहाँ जाएंगे आप बताओ ना.
फिर
ये कब जमा किया पैसा?
अभी 3-4 दिन हुए.
4 दिन पहले.
इनके ऑफिस क्यों नहीं गए?
FDA K office में क्यों नहीं गए आप?
हमको मालूम नहीं है ना सर.
कुछ
म्यूनसिपालिटी और कमेटी वालों ने बोला नहीं था कि FDA का लाइसेंस चाहिए?
नहीं, वो लोग नहीं बोले.
कुछ नहीं बताया उन लोगों ने,
नहीं नहीं, वो लोग बोले तो फिर.
लेकिन
पैसा
डायरेक्टली डाल
ये साहब तो बोले थे ना?
हाँ, ये साहब आए थे, बोले थे.
हाँ, तो बोले तो निकालना चाहिए था.
म्युनिसिपालिटी ने लाइसेंस नहीं मांगा, पैसे लेके गए.
हाँ, पैसा लेके गए.
कहाँ जाएंगे आप ही बताओ ना.
आपको लगाने को दिया?
लगाने दिया जब तो लगाया है, हम अपनी मर्जी से थोड़ी ना लगाएंगे.
उन्होंने परमिशन दिया, बाद में ही लगाया.
हाँ, मैं अकेला थोड़ी ना मैडम, पूरा मार्केट को दिए ना जब तो लगाए.
तो अभी कितना ऐसा कितना दुकान है?
वो पूरा मार्केट ही तो है पूरा.
एक 25 तरी लोक आसा आतां आमी ह्या टायमार जे इल्ले आसा, एक 25 तरी स्टॉल्स चालू अशे आसा रफली.
Without permission?
ना, 10 आनी प्लस ते एक 15-20 धर तूं, सो टोटल 25 अशें म्हाका दिसता आसा हांगा.
सो फक्त गोबी मंचुरियनाच्या स्टॉलाचेरूच रेड मारला की नॉन व्हेज आयटम्स सेल करता?
ना, टोटल सगळे gobi Manchurian is one of the items, but भायले वाटेन हांगा कितें ट्विस्टर कॉर्न जावं, कितें फ्रेंच फ्रायज जावं, आनी त्या सायडीन बिरयानी आसा आनी ती मेनली ते म्हणटा की जे हांगाचे लोक जे आसा काम करता तांकां ती रेस्टॉरंट. पूण एनिवेज ते आमकां we cannot differentiate, whatever is a food business is a food business. So first आमी थिंगा गेल्ले आसा, we started there आनी ते सोंपोवन आमी ह्या सायडीन आयिल्ले आसा. सो तांकांय आमी सांगलां बंद कर म्हणून, जे नॉन वेज आयटम्स त्या वाटेन तयार जाता तांकां.
दरम्यान गेल्या वर्षी देवस्थान समितीला खाद्यपदार्थ स्टॉल संदर्भात कायद्याचं पालन करण्याची सूचना करण्यात आली होती, तेव्हा त्यांनी दखल घेतली होती. मात्र देवस्थान समितीनं पुन्हा यंदा तीच कृती केल्याचं एफडीएच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. तसंच आता संपूर्ण गोव्यातील जत्रोत्सवावर करडी नजर ठेवावी लागेल असा इशाराही एफडीएनं दिलाय.
Now today we have come again for verification, and unfortunately we have found that these vendors have continued operating. Today even all the more there are some more stalls that we have found, and at the outskirts we have found these makeshift kitchens where there is gobi Manchurian being prepared and some other food items being prepared in very, very bad unhygienic conditions. We have imposed fines, as we have said. We have put a penalty on each of these vendors who we have found operating. And now we have also asked them to stop these operations. We have also made an appeal to this organizing committee here to support the FDA in this work, because this concerns the health of our people and we cannot risk the health of our people. And as it is very much visible that there is a lot of unhygienic activities happening here, and we are positive that the committee will support us and will ask these vendors to leave, or else we will have to even impose a harsher punishment by booking cases. And if we do so, then all the other people, that is the all the other associates, will also come into trouble where we have to book everyone. So we would appeal that we would want to avoid that step, and at this point we will want all these vendors to stop. We will also seek support from the local municipal body, which has been always proactive and supported the FDA in the other activities that we have done in Mapusa. And with their help, we will ensure that this stops. Furthermore, also, as this is a yearly event, we will make sure that we take this up and that these things are not repeated. And this jatras happen all over the state of Goa. They are having a lot of cultural value to us, and we need to protect this by ensuring that the food that is served is safe and wholesome. So that will be our efforts.
Sir, तुम्ही देवा.
Till now कितले स्टॉलांचेर action घेतलेली आसा?
FDA had given permissions to how many stalls?
Currently, Mr. Rajaram Patil is the registering authority. So round about कितले 10 stalls only he has given, and they are only given for retail basis.
Okay.
So they have applied, but only for retail sale. So there is no active permission for setting up kitchens here.
Okay, so
Sir, हांगा सद्या कितें आसा, अनहायजेनीक सगळें तुमकां आढळून येयला. ऑलरेडी जात्रा सोंपलेली आसा, एक 19 तारीख पर्यंत लास्ट डे आसलो. आतां बेश्टे एक फेरी आसा. इतके लेट येवपाक कारण कितें तुमी?
आमी ऑलरेडी प्रोसेस हो चालूच केल्लो आसा आनी फर्स्ट 2 दीस अशे इतली एक्टिविटी नाशिल्ली आनी तेन्ना चड हेंवूय जावंक नासलेलें. आतां कितें जाला, टुवर्ड्स the end हें सगळें एक्युमुलेट जाला आनी एक अनहायजिनीक एनवायरमेंट क्रिएट जाला, कित्याक हांगा क्लिनींग जावंक ना आनी जे फाटल्या दिसाचो वेस्ट आसा तोवूय एक्युमुलेट जाला, म्हणून हांगा चड जी ही आसा ती अनहायजिनीक परिस्थिती आयिल्ली आसा. म्हणून आमी सक्त कारवाय केल्ली आसा. अशें ना की आमी येवंक ना, पयलीं येवन गेल्ले आनी तेन्नाय आमी आमची जी लिगल प्रोसेस आसा तो चालू केल्लो. सो प्रोसेस जेन्ना लिगल आसता तेन्ना पयलीं आमकां एक वॉर्निंग दिवची पडटा, कोणाचेर वचून डायरेक्ट एक्शन घेवंक जायना, हें सगल्यांक म्हणजे म्हायती आसा. सो त्या प्रोसेसान आयच्या तारखेर आमी जो आयिल्लो आसा, this is for legal action that we are here today.
Sir, तुमी देवस्थानाक हेज्या बद्दल सांगला कमिटीक?
तुमचे
आमचे सदांच तेंच्या कडेन एक कॉरस्पॉन्डन्स जातालें. फाटल्या वर्सा तुमी जर याद केल्ली जाल्यार देवस्थानान बरे तरिकेन आमकां सपोर्ट करून गोबी मंचुरियन बंद केल्लो. ह्या वर्सा मे बी तशें जावंक ना, म्हणून ही आमकां मातशी आतां अशें दिसून आयिल्लें आसा की एक्टिविटी चालू आसा. पूण म्हाका दिसता जे भाशेन आतां ते उलयल्या तेवूय आमकां सपोर्ट करतले आनी ह्या फुडें दुसऱ्या जाग्यार ज्यो जात्रा जावपाच्यो आसा, आमच्या आख्खे गोंयान ज्यो जाता ते आमकां सपोर्ट करून आमी एक बरे तरिकेन हें करया म्हणून आमचो असो एक हें आसा.
कमिटी म्हणजे कमिटी कडल्यान तुमकां अजून मेरेन जाय तो सपोर्ट, कॉपरेशन मेळोंक ना.
आतां तांणी जे आमी आतां तेंच्या कडेन भासाभास केल्या, तेणें सांगलें इमिडिएट जे आमचें कितें आसा ते they will take care and they have assured that they will stop this immediately.
Mapusa म्युनिसिपालिटीचो support कसो आहा?
So if that is the case, then why the committee is not here with you all during the raid?
We are awaiting them. We are waiting for their representative to come, but we have contacted them telephonically.
Mapusa म्युनिसिपालिटीचो support कसो आहा तुमकां?
Mapusa Municipality supports us in the sense, आतां हें तर आमी केन्ना काडलें, वेकेट केलें जाल्यार तें क्लियर करपाक किंवा डिस्पोजल करपाक Mapusa Municipality has been very proactive in supporting us in clearing these things, because ultimately the powers of removing this are vested in the local body.
They have been very proactive.
So we have to request the local bodies to act. So in those terms they have supported us, and now also we will appeal to the chief officer to help us to remove these things because the powers are vested in them.
हे सगळे काडटले आतां तुमी?
अशें म्हणून आमी तांकां आतां रिक्वेस्ट करतले, इन रायटींग दितले बरोवन, आतां आमी एक नोट दितले.
आनी इतर बाकीच्यो जात्रा आतां खंय खंय चालू आसा, स्टॉल आसा, ते बाबतीन तितके गंभीर आसा तुमी?
आमी ऑलरेडी जे आसा आमच्या डायरेक्टराच्या थ्रू कम्युनिकेशन्स बरयल्ले आसा. We have first written to the local bodies, कित्याक कितें जाता तें थ्रू लोकल बॉडी जाता आनी आमी लोकल बॉडीक एक एडवायजरी इश्यू केल्या की ज्या ज्या जाग्यार हे जात्रा लागपाच्यो आसा त्या जाग्यार पयलें म्हणटा तें हायजीन मेनटेन करूंक जाय आनी कुकींग परमिशन केन्ना दिवप, जेन्ना फेसिलिटी आहा तेन्ना तेंचे कडेन तर प्रूव करूंक जाता की बरो किचन घालूंक येता तेन्नाच तांणी कुकींग परमिशन दिवप, ना जाल्यार कुकींग परमिशन दिवप ना. आनी म्हाका दिसता लोकल बॉडीन हितून आमकां सपोर्ट करूंक जाय, कित्याक तांचो प्रत्येक जाग्यार एक प्रेजन्स आसता आनी जेन्ना तेंचो प्रेजन्स आसता तांणी एक एक्ट करून बंद करूंक जाता आनी तांकां सफिशंट पावर्स दिल्ले आसा.
आनी जरी तर जायना जाल्यार लास्ट ऑप्शन एक FDA येवन एक्ट करूंक जाता, पूण लोकल बॉडीन तर हातून सपोर्ट दिलो जाल्यार आमचे 50% काम कमी जाता. सो हो आमी support, we hope for this support in the future.
Shri Bodgeshwar जत्रोत्सवात अतिशय गलिच्छ पद्धतीनं खाद्यपदार्थ विकणाऱ्यांवर कारवाई सुरू असतानाच तिथं मिनरल वॉटर अर्थात पॅकेजमधील पाणी पुरवणारी कंपनी ही बेकायदेशीर व्यवसाय करत असल्याचं उघडकीस आलं. जत्रोत्सवातील विक्रेते खाद्यपदार्थ बनवण्यासाठी जे पाणी वापरत होते ते थिवीतील एका प्लांटमधून पुरवलं जात होतं. FDAनं 21 रोजी त्यांच्या बाटल्या जप्त केल्या, तसंच 22 रोजी थिवीतील त्या प्लांटवर छापा टाकला. तेव्हा प्लांटचा मालक शटर उघडायलाच तयार नव्हता. आमच्या भविष्याचा प्रश्न आहे असं सांगून तो अधिकाऱ्यांना मनवण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्याकडे प्लांट चालवण्यासाठी परवाना देखील नव्हता.
Also, package drinking water likely to be spurious हेवूय आमकां मेवल्लें आसा. आनी recently Food Safety and Standards Authority of India हांणी एडवायजरी इश्यू केल्ली आसा to carry out special surveillance drive. हो ड्रायव्ह आमी चालू केल्लेच आसतना हांगाय आमकां एक असो डावटफूल बॅच मेवल्लो आसा, जो आमी आतां विथहेल्ड केला. ह्या उदकाचें टेस्टींग जातलें आनी ज्या जाग्यार हें पॅक जाला एज पर the address त्या जाग्यारूय वचून आमी डिटेल फुडली कारवाई करतले. मुन्सिपालिटीचो हेल्प घेवन स्टॉल्स काडटले त्या वेळार आमकां हो सप्लायर मेवलो आनी सप्लायराची जेन्ना आमी बॉटल्स चॅक केली तेन्ना आमकां अशें दिसलें की कितें तरी हातून सारकें ना म्हणून, कित्याक लेबल जे आसलेले ते नॉन कंप्लायंट आसलेले आनी जेन्ना आमी आमच्या ऑनलायन सिस्टमान घालून पळयलें ते लायसन्स इनव्हॅलीड आसलेले. सो त्या कारणा खातीर आमी फुडें इन्वेस्टिगेट करून तेजो फॉलोअप घेवन ह्या युनिटा कडेन पावले. पूण जेन्ना युनिटान आयले आनी चवकशी करून ओनराक आपयले तेन्ना ताणें पयले कॉपरेट करूंक ना आमचे कडेन, ओपन करपाक तो खूब फाटीं फुडें जालो. पूण आमी जेन्ना पुलिसाक कळयलें आनी FIR दिवपाचें जेन्ना थारायलें तेन्ना त्या हितून ताणें एक बॅक डोर तेजो ओपन केलो आनी भितर वयतकूच अशें पळोवन आयलें की ही जी फॅक्टरी आसा, मशिनरी आसा आनी ह्या अशें कंक्लूड करूंक जाता की एक मे बी 2 वर्सां पयलीं ही चालू आसलेली जेन्ना आमचो लायसन्स व्हॅलीड आसलो. लायसन्स सोंपल्या उपरांत ताणें ही फॅक्टरी बंद दवरलेली आसा. फिल्ट्रेशन एसेंब्ली तेजी सगळी आसा, लॅबोरेटरी आसा, पूण सगळे तेजे नॉन फंक्शनल आसा ह्या वेळार तरी अशें दिसता. पूण जायतो स्टॉक भरलेलो आसा, मे बी तो एक आरो हातून ताणें भरला, बट प्रॉपर प्रोसिजर जर 100% हितून फॉलो जाल्लो ना आनी लायसन्स इनव्हॅलीड आसल्या कारणान सद्याक आमी ह्या वेळार ही फॅक्टरी बंद केल्ली आसा. आनी फुडली कारवाई आमची जेन्ना फाल्यां आमी येवन हाजें सॅम्पल काडून हेजें पेपर वर्क करून हाजेर डिटेल इन्वेस्टिगेशन करून हाजेर आमी जी लिगल हें आसा केस घालून ही आमी हेका फुडें व्हरतले, कित्याक it is a serious offence की मिसलीड करून ऑथॉरिटीक सप्लाय करप हें अलावड ना.
श्रीदेव बोडगेश्वर हा भक्तांना पावणारा देव म्हणून संपूर्ण गोव्यात प्रसिद्ध आहे. मात्र या देवस्थान समितीनं आणि पालिकेनं पैसे कमवण्याच्या नादात भक्तांचं आरोग्यही धोक्यात घातल्याची चर्चा आता संपूर्ण गोव्यात सुरू झाली आहे. या समितीमुळं आता संपूर्ण गोव्यातील देवस्थानांच्या जत्रोत्सवांना स्टॉलना परवानगी देताना डोळ्यात तेल घालून काम करावं लागणार आहे. आता याविषयी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.